ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ओमनी गाडीची काच फोडून तरुणाने तलावात उडी मारल्याची घटना पनवेल शहरात अठरा ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास घडली. यावेळी येथे काम करणाऱ्या येथील सुरक्षा रक्षकाने या तरुणाला सुखरूपपणे बाहेर काढले, त्यामुळे त्याचा जीव वाचला. या घटनेनंतर त्याला पनवेल शहर पोलीस ठाण्यात नेण्यात आले. पनवेल शहरातील नाट्यगृहाजवळ असलेल्या कृष्णाळे तलावाशेजारी पटेल हॉस्पिटलच्या बाजूला किरण बाबरे यांनी एम एच शेहेचाळीस ए एच शून्य दोनशे अठरा ही मारुती ओमनी गाडी पार्क करून ठेवली होती. यावेळी उमेद चव्हाण यांनी ड्रायव्हर साईडची काच फोडून गाडीचे नुकसान केले. त्यानंतर त्याने तलावात उडी मारली. येथील सुरक्षा रक्षकाने त्याला सुरक्षितरित्या तलावातून बाहेर काढले. त्यानंतर त्याला पनवेल शहर पोलीस ठाण्यात घेऊन गेले. हा तरुण मनोरुग्ण असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.